काय नुसता पंढरपूरहून आल्या आल्या पिरी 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 पाऊसच लागून बसलाय राव. जनावराला असं नुसतं बाहेर सुद्धा काढता येईना झालंय आणि मध्येच त्यांना वैरण टाकावं लागा लागले आणि जिकडं तिकडं नुसतं चिखलच झालाय बरं का. पण आपण जरा उन्हाळ्यामध्ये कॉन्क्रीट केलेलं आहे जनावराखाली, त्याच्यामुळं आम्हाला लय त्रास होणं झाला बरं का जनावराला. ह्या अशा प्रकारची गवण पण केलेली आहे आपण, तर ह्या गवणीमध्ये व्यवस्थित वैरण टाकता येते आहे. आणि आता मी ह्या काळ्या बैलाला ना आपल्या जनावराला सोयाबीनचं बुसकट टाकलेलं आहे बरं का. उन्हाळ्यात साठा करून ठेवलं होतं, चवळ वगैरे व्यवस्थित झाकून, कोरडं बुसकट होतं आणि ती व्यवस्थित राहिलेलं आहे बरं का. म्हणून आता पावसाळा जरा जड जाईना झालाय जनावरावाला, मस्त मस्त वैरण खायला भेटा लागले. इकडे पांढरा बैल तुम्हाला तर माहीतच आहे, नेहमी चेष्टा करते आणि आता पण करून दाखवितो. हां, चालू झालं याचं, मला माहिती आहे. हां, चालू द्या. तर आता इकडं म्हैस आपण बांधलेली आहे अजून. अगोदर फर्स्टिंगला गाय आहे बरं का, जर्शी गाय इथं. आणि जर्शी गाईला पण वैरण टाकलेली आहे, वाळली सोयाबीनची व्यवस्थित, गाय पण खायली आहे बरं का. तर मस्त मस्त राव एकदम. आणि इकडं म्हैस बांधलाव आपण, इकडं म्हैस बांधलाव. तर जनावरावाला घरच्यावानी व्यवस्थित सांभाळलं नाही राव. मी फक्त 5 दिवसच कोटीवर आलो नाव, जनावराकडं आलो नाव, तर जनावराची पूर्ण तब्येत डाऊन करून टाकलेली आहे. तुम्हाला म्हशीकडे दाखवितो बरं का. मी असताना म्हशीच्या अंगावर अशी माशी बसू दिली नव्हती बरं का. इकडं बघा, ही किती घाण झाली आहे म्हशीच्या अंगावर, समजा चिखल मारलेला आहे. मी गेला म्हणून धुलं सुद्धा नाही म्हशीला, तशीच घाण म्हैस आहे. तर आता आपल्याला हे असं समजा निचोरा करावा लागणार आहे. 2-3 दिवस काम करून ही जागा भरून काढावी लागणार आहे आपल्याला. आणि इकडं कॉन्क्रीट केलेला बरं का खाली, आणि वरनं पत्री आहे ती, त्याच्यामुळं जास्त पाऊस लागत नाही. इकडं कॉन्क्रीट केलेला असा आपण जनावरावाला, कॉन्क्रीटवर जनावर थांबलेली आहे ती. कॉन्क्रीट केल्यामुळं चिखल पण होत नाही जास्त. इकडं जनावर बैल खायला लागली ती. आता मी अजून आपल्या कोटीवरच्या काही ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो. तिकडं शिळी दाखवितो तुम्हाला आणि ती पंढरपुरी म्हशीचं वासरू पण दाखवितो बरं का. चला, आता इकडं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. इकडं दिसली का जनावर टोटल असा केलेला आसरा आहे आपण बरं का. आणि इकडं जे आहे का नाही, महागड झाडं लावलेली आहे ते आपण, त्या झाडामुळं इकडून पश्चिमेकडून आम्हाला पाऊस येतोय, तर त्या झाडामुळं जनावराला महागट शितुडं लागत नाही ते, आणि मधी पाऊस येत नाही. आणि वरनं तर काय पत्री टाकलेली आहे ती, वारं पण लागतंय मस्त, माश्या चावत नाही त्या काय नाही बरं का. मस्त एकदम ओके मध्ये केलेला आहे जनावराचं समज. आणि इकडं कडबा लावलेला आहे, तुम्हाला दाखवितो बरं का. ही बघा, इकडं सोयाबीनचं बुसकट ठेवलेलं आहे आपण कोरडं. आणि इथं बघा की राव, शिळीला पाऊस खायला बाहेर जाऊच दिना झाले. तर इथं सोयाबीनच्या शेंगा खाते बरं का शिळी ही. राव, शेळ्यावाचं तर लयच आपदा आहे, कारण शेरडं जी आहे ती ती जरा बी बारीक बुरबुर पाऊस असला तर शेरडं खात नाही ती, आणि त्यांना खाता पण येत नाही व्यवस्थित. आणि ही एक आपली शिळी जी आहे त्या अशा प्रकारे राव खायला लागल्या इथं. हिला भूक लागलेली आहे पूर्ण.
उठ उठे उठके. बर, तर तिनं गेलेले आता. आणि ह्या टोपलीत आपण मधल्या पण शिळीला जरा खायला नेऊ बरं का बुसकट, कारण शिरडावास राव लय हाल होतंय बेकार. आपण वैरण ठेवलेल्या व्यवस्थित बरं का. मध्ये तुम्हाला अजून थोडी गुरं पण दाखवतो बरं का, हिकल्या शेडमध्ये बांधलेली. तर आपण शिळीला पण बुसकट ठेवू आता खायला जरा. हिला खायला राव शेळ्यावाची लय आपदा म्हणजे लय आपदा उठवालाय बरं का पाऊस, खाऊ दे नाही ना काय नाही. तर ही सोयाबीनची वाळले वैरण शिरड खायला लागली ती बरं का मस्तपैकी. असू द्या राव, आपण तेवढं काळजी घेतो बरं का जनावरावाची. पण हिथंही म्हशीचं वासरू, तुम्हाला तर माहीतच आहे, हे पंढरपुरी म्हशीचं वासरू. आणि इकडं गाईचं वासरू आहे बरं का. बघा इकडे ही गाईचं वासरू उभारले. तर चला मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.